नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर जैन येथील सोयाबीन, तूर, चना आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. आजची तारीख आहे अकरा मार्च दोन हजार तेवीस चोवीस. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे शिरपूरमध्ये त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे बेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. हीच सोयाबीन भावाची रेंज चालू आहे. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे पन्नास या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे.
या एका बोटाने लागलेला आहे.
आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चौऱ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल.
अशा तुरीला
तुरीची क्वालिटी चांगली असेल तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दहा हजार, सत्त्याण्णवपासून दहा हजारपर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू आहे.
या शेतकऱ्याची तुरे. माल.
व्हिडिओला लाईक करायचा मित्रांनो, लाईक करणे एकदम फ्री आहे. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. हरभरा आज कमी झालेला आहे. कमीत कमी भाव आहे हरभऱ्याला बावनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव आज शिरपूर मार्केटमध्ये दाखवलेला आहे चोपन्नशे रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव. धन्यवाद.